राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
शहरांच्या विकासाच्या योजनांसाठी राज्य शासन कटिबद्ध असून लोकप्रतिनिधींकडून आलेल्या सर्व प्रस्तावांना न्याय देण्याचं शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगानं इचलकरंजीच्याही विकासासाठी सर्वतोपरी मदत करू असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथं दिलं आहे. त्यांच्या हस्ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे तेरा कोटी रुपयांहून अधिक विविध विकास कामांचं उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण संपन्न झालं आहे. यावेळी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री प्रकाश आवाडे, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत माहूरकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी मौसमी चौगुले उपस्थित होत्या. यावेळी पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची प्रतिमा भेट दिली. यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस स्टेशनच्या कोनशिलेचं अनावरण झालं. तसेच त्यांनी नूतन इमारतीची पाहणी केली. उपस्थितांना संबोधित करताना मुख्यमंत्री म्हणाले, इचलकरंजी व परिसराच्या विकास विकासाबद्दल जे काही प्रस्ताव येतील त्याला तातडीनं मान्यता देण्यात येईल. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी एकाच वेळी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्यांचं कौतुकही केलं. यावेळी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे तेरा कोटी रुपयांवर अधिक विविध विकास कामांचं ऑनलाईन उद्घाटन, शुभारंभ व लोकार्पण झाल्याची घोषणा त्यांनी केली. यात एकशे तीस पूर्णांक साठ कोटी रुपयांच्या केंद्र शासन पुरस्कृत लघु व मध्यम नगरांसाठी नागरी पायाभूत सुविधा विकास योजना अंतर्गत इचलकरंजी शहरातील वाढीव, कबनूर व शहापूर भागासाठी भुयारी गटार योजना राबवणं, अठरा दक्ष लिटर दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्राचं लोकार्पण, चारशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपयांच्या नगरोत्थान महाअभियान अंतर्गत अस्तित्वातील भुयारी गटार योजनेचं बळकटीकरण करणं, योजना विकसित करणं या कामाचं उद्घाटन, एकतीस पूर्णांक सदतीस कोटी रुपयांच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत शहरात विविध ठिकाणी एकूण सहा पाण्याच्या टाक्या उभारणं, पंपिंग मशीन तसेच दाबनलिका टाकणं इत्यादी कामाचं उद्घाटन, एकोणसाठ कोटींच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दहा रस्त्या कामांचं भूमिपूजन, चार कोटींच्या शहापूर पोलीस स्टेशनचं उद्घाटन तसेच इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन करण्यात आलं. याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील चार हजार दोनशे लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप तर पाच हजार बांधकाम कामगारांना भांडी व इतर साहित्य वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी काही लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरी पत्राचं व साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर शहरातील श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेस सदिच्छा भेट दिली. विमानतळावर स्वागत. तत्पूर्वी कोल्हापूर विमानतळावर उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमोल महाडिक, आमदार अशोकराव माने, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजीराव पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत माहूरकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आदी मान्यवरांनी त्यांचं स्वागत केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूर पर्यटन पुस्तिका भेट देऊन मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं.
मी आमदार राहुल आवाडे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आज अनेक कामांचं उद्घाटन, भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. अठरा दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्र एकशे तीस कोटी रुपये, भुयारी गटार योजना चारशे अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पाणीपुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात सहा उंच टाक्या बांधणे एकतीस कोटी रुपये, मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत दहा रस्ते एक्केचाळीस कोटी रुपये, नव्याने बांधण्यात आलेल्या शहापूर पोलीस स्टेशनच्यासाठी चार कोटी रुपये, अशा अनेक विकास कामांसोबत या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात चार हजार दोनशे आमच्या मातांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचं आज सर्टिफिकेट दिलं, मान्यता दिली. आणि त्यासोबत बांधकाम कामगार जे आहेत अशा पाच हजार कामगारांना आपण आज किटचं वाटप देखील या ठिकाणी करतो. मला असं वाटतं की अतिशय चांगल्या या सगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजनांकरता राहुल आवाडेजींनी जो काही पाठपुरावा या ठिकाणी केला त्याबद्दल मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या आपल्या मतदारसंघाच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी घेऊन ते आमच्याकडे सरकारपर्यंत येतील त्या सर्व गोष्टींना आम्ही तात्काळ मान्यता देऊ आणि विकासामध्ये त्यांना पूर्ण मदत करू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. या सगळ्या योजनांकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व आपले अधिकारी ज्यांनी या योजना संपन्न करण्याकरता कष्ट घेतले त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.